नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, दिवसभर मी काय ब्लॉग चालू केला नाही, आता संध्याकाळी चालू करतोय आणि माझी तब्येत जरा खराब वाटत होती, दिवस झोपून काढलाय पूर्ण. तर आता उठलोय, फ्रेश झालोय, देवाची बत्ती लावली आहे आणि आता इथे चहा घेऊन बसलोय आम्ही. इथे माझी परी आहे, चहा बिस्किट खाते, नाचते पण कॅमेऱ्यामध्ये बघायला. आणि सो हा व्हिडिओ मी कंटिन्यू चालू ठेवीन. छोटा ब्लॉग असेल पण बघण्यासारखा असेल, हे मी दाखवायचा प्रयत्न करेन. चला मग. तर मंडळी या चहा प्यायला. इथे माझी परी पण पिते बघा, हे बघा बाबू हाय कर. ती बिस्किट खाते म्हणून चहा देते, ते जास्ती दूध टाकलंय, चहा कमीच आहे. ॲक्च्युली तिला चाय बंद करायचा प्रयत्न करतो आम्ही, पण रडते म्हणून थोडीशी देतो दूध जास्ती टाकून. तर या मग चहा प्यायला. परीचं झालंय चहा पिऊन, चहा बिस्किट खाऊन. आणि हे दुसरं आलं बघा माझं, इथे इथे लवकर आली बघा, पडला. हे रावी उचलते बाबू, रावी उचलते. कुठे गेलेली? चप्पल नाही काढायची, चप्पल नाही काढायची ती. ये इकडे लवकर, इकडे पप्पाला पाय दे. चप्पल काढू, पाया पडते. अरे बसली पप्पाच्या मांडीवर बसली. हाय कर बाबू, हाय कर, हाय. पाणी पिते तू, अंगावर सांडू नको बाबू. पाय सरळ कर. हे रावी पाय सरळ कर पहिले, पाय सरळ कर. ना होत ना होत चप्पलमुळे. तो पण माझ्या परीचा फोन बघा, दाखव बाबू. हा बघा, हे अबे पाय सरळ कर ना. बस झालं बस झालं, पाणी भिजेल सर्व, टी शर्ट टी शर्ट भिजेल. हा बघा माझ्या परीचा phone, iPhone seventeen pro max आहे. हे कॅमेरे आहेत मागचे. आणि हे बघा इथे टाकी भरली तरी पाणी पित राहिले. उठ उठ आता, पाय सरळ कर. <laughs>
सरळ कर.
पाय सरळ कर बाबू.
अभि ओरड. कोणाचा बर्थडे करताय?
कोणाचा बर्थडे? मानू पडदा असं सरळ कर.
हे माझ्या बायकोच्या आईने बनवलेलं लोणचं आहे घरी इकडे मुंबईला. वर्षाचं एकदाच बनवून ठेवलेलं आहे. आमच्या घरामध्ये वर्षभर राहत नाही ते, चार महिने चार पाच महिन्यातच संपून जातं.
चार महिन्यातच संप.
हे बघा मोठा डब्बा दाखवतो, मस्त वास सुटला एकदम तुमचा.
बस ना.
बस झालं एवढं. तर मंडळी या जेवायला पिठी भात आहे आणि लोणचं आहे तोंडाला. तुम्हाला पण पिठी भात आवडतं का तर कमेंटमध्ये सांगा. आणि या मग जेवायला, जेवायला सुरुवात करतोय. जेवल्यानंतर परत भेटू. तर चला मग.
माहिती का बाबू?
का पोगा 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 पोगा. तुझं काय बाबू हे? उतर खालती पडशील, उतर. तुला काय? तुझं थांब इथे हो हिच्याकडे थांब रावीकडे. तुझं काय? तुला काय बोलायचंय? बोल बोल. ते झोपायची तयारी करतोय, हातरून टाकून झालंय. इथे पोरी पण आल्यात आता, त्यांना पण झोप येत चालले. सो मी हा आता ब्लॉग मी इथे संपवतोय. तर आम्हाला दूध प्यायचं वाटलं दोघींना, मला आणि परीला. तर माझी परी पिते आणि मी घेते ग्लासमध्ये.
तेव्हा ठेवला आता फोन.
आम्ही दोघं पितोय.
आता बाय कर.
आम्हाला झोपताना लागतं जरा जरा दूध. आपल्याला झोपताना दूध लागतं ना,
फोन ठेवला, बरं झालं.
तर आता आम्ही दूध पिऊन झोपणार.
ठेवला ठेवला दिसते माऊ. ओके.
तर मंडळी आमच्या दोघांचं दूध पिऊन झालेलं आहे, आता आम्ही झोपतोय. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Audio Jungle.